नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेलो जात आहे या ट्रेनी नाशिक रोड येथे आणि नाशिक रोडहून आपण जाणार आहे त्र्यंबकेश्वर, हरिहरगड आणि अंजनेरी पर्वत असे 2-3 ठिकाणी आपण जाणार आहेत. ही आपली जर्नी आहे, हा आपला नवीन ब्लॉग आहे.
सध्या आम्ही पोहोचलेलो आहोत नाशिक रोडच्या बस स्थानकामध्ये. इथून आम्ही डायरेक्ट बस मिळते का त्र्यंबकसाठी ते बघतोय.
तर आपण या बसस्टँडच्या ठिकाणी आलेलो आहेत आणि या बसस्टँडच्या ठिकाणाहून आपल्याला त्र्यंबकेश्वरला जायला 245 नंबरची बसेस या त्र्यंबकेश्वरला जातात. तर आपण आता 245 बसचा इथं थोडं वाट पाहूया. हे बघा 208.
तर नमस्कार मित्रांनो, 245 नंबरच्या बसमध्ये आपण बसलेलो आहेत आणि हे मागचे जे मित्र आहेत आपले, यांनी आपल्याला यूट्यूबला चॅनलला फॉलो केलेले आहे, त्याबद्दल यांचे खूप खूप धन्यवाद. हे हिंगोलीचे मुलं आहेत सगळेजण मागचे. तर नमस्कार मित्रांनो, आपण बसमधून खाली उतरलेलो आहे आणि बसस्टँडच्या शेजारी तुम्हाला हे असं वातावरण त्र्यंबकेश्वरचं दिसेल. तर आम्ही इथं लॉजिंग किंवा रूम शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण आम्हाला कमी दरात कुठेही लॉजिंग मिळत नव्हती. तेव्हा आम्हाला हे समाधान भाऊ भेटले त्याच चौकात, की त्यांच्याकडे होमस्टे आहे, तर ते खूप कमी दरात आपल्याला रूम अवेलेबल करून देतात. त्यांचा जो मोबाईल नंबर आहे तो मी तुम्हाला इथे खाली मेन्शन करेल. आणि आपण ज्या बसस्टँडला सोडतो तिथून त्यांचं 5 मिनटाचा रस्ता आहे आणि मंदिर परिसरातून एक 10 मिनटाचा रस्ता आहे तरी मित्रांनो, तुम्ही जर त्र्यंबकेश्वरला आलात तर तुम्ही त्यांच्याकडे राहू शकता. त्यांचा मोबाईल नंबर आपण मेन्शन केलेला आहे व्हिडिओमध्ये. आणि आपली जी समोरची जर्नी आहे ती आपण आता सुरू करूया.
उत्तर महाद्वारपाशी आलेलो आहेत आपण. या महाद्वारपाशी येऊन सकाळीच जवळपास 4:45 वाजता आपण आलेलो आहे आणि इथं थोडीशी चहा कॉफी घेऊन आपण दर्शन रांगेकडे जाणार आहे. इथून सरळ दर्शन रांगेकडे मार्ग जातो हा, आणि हा उत्तर दरवाजा. बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्हाला की त्र्यंबकेश्वर मंदिराचा उत्तर महादरवाजा तुम्हाला दिसतो, तो हा दरवाजा आहे.
आपण दर्शनासाठी सकाळीच आल्यामुळं थोडीशी गर्दी कमी आहे. आपण ह्या दर्शन रांगेच्या जवळपास आलेलो आहेत आणि याच्या समोरून दर्शन रांग सुरू झालेली आहे. श्रावण असल्यामुळे थोडीशी गर्दी पण जास्त आहे, पण आपण सकाळी असल्यामुळे गर्दी थोडीशी कमी आहे. तर आपण आता या रांगेकडे आलो आहोत. यांच्या या पलीकडच्या साईडला, ज्या पलीकडच्या साईडला तिथून रांग सुरुवात होते त्या ठिकाणी आपण जाणार आहोत.
मित्रो, अशा प्रकारे आता सकाळी 5 वाजताच आम्ही त्र्यंबकेश्वरच्या दर्शनाच्या रांगेला लागलेलो आहोत. एकदम सकाळचं मस्त छान वातावरण आहे, प्रसन्न वातावरण आहे.
तर नमस्कार मित्रांनो, एक आपण रांगेत उभा राहून आपल्याला अर्धा तास झालेला आहे आणि आपण एक अर्धा एक किलोमीटर समोर चालत आलेलो आहेत. आता इथून मंदिर जवळच आहे.
हर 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 हर
तर नमस्कार मित्रांनो, हा तुम्ही पाहू शकता की मंदिर परिसरात आपण आलेलो आहोत आता जवळजवळ दर्शन घ्यायला. आणि आता एक समोरच आपल्याला एक मुख्य दरवाजा दिसेल, तिथून आपण गाभाऱ्यामध्ये प्रवेश करणार आहोत. जे की तुम्ही बांधकाम पाहू शकता की मंदिराचं बांधकाम त्या काळात किती छान प्रकारे झालेलं आहे. त्यामुळे नक्कीच मंदिर पाहसारखं आहे. मी त्र्यंबकेश्वरला पहिल्याच वेळेस आलेलो आहे आणि आपण गाभाऱ्यात आलेलो आहोत आता. आणि इथून आम्ही समोरच दर्शन देवाचं महादेवाचं दर्शन घेऊन बाहेर आलो. तर मित्रांनो, आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे आणि हे मी मंदिर परिसरात थोडीशी शूटिंग केलेली आहे, जेणेकरून तुम्ही त्र्यंबकेश्वर येथील मंदिर पाहू शकता की किती छान जुन्या काळात ते बांधकाम झालं असो. आणि या ठिकाणी बऱ्याचदा इंस्टाग्रामवर, यूट्यूबला रील्स जे आहे की ते व्हायरल होतात, त्यामुळे मी नक्की हे लोकेशनलाच येऊन शूटिंग केलेले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल माझा तर तुम्ही व्हिडिओला लाईक करू शकता. तर मित्रांनो, मंदिर परिसरातच आपल्याला हा एक बारो छोटासा पाहायला मिळतो, जो की मंदिराच्या दक्षिण बाजूला दक्षिण दरवाजाकडे आहे. आणि दक्षिण दरवाजाकडून आपण बाहेर एंट्री करताना हा आम्हाला बारो दिसलेला आहे. इथेच आम्हाला एक बोर्ड दिसला, त्या बोर्डवर एक खूप छान माहिती आहे.
हा एक बोर्ड लावलेला आहे आणि तिथं त्र्यंबकेश्वर मंदिराचा शिलालेख आहे आणि त्या शिलालेखावर काही ट्रान्झॅक्शन करून दिलेलं आहे इथं. तर दक्षिण तटाला च्या 30 शिवमंदिराचे नाव आहे. अच्छा, दक्षिण तट, तर हा दक्षिण तट, हा मंदिराचा दक्षिण तट असून या दक्षिण तटालगतच 30 असे शिवमंदिर आहेत.
चांदीची.
आणि आता हे शिवमंदिर बंद केलेले आहेत मंदिरातील. तर आपण पाहू शकताय इथून एक छोटा रस्ता आहे, जे की आपण मंदिर पाहू शकतो. हे सर्व 30 असे शिवमंदिर आहेत.
तर मित्रांनो, आपण आता त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शन घेऊन पुन्हा आपण उत्तर महाद्वार दरवाजापाशी आलेलो आहेत, जे की आपण सकाळी 5 वाजता आपली जी जर्नी सुरू झाली होती ती याच उत्तर महादरवाजापासून झाली होती. आणि आता आपण हे शेवट पण इथं झालेली आहे. आता इथून आपल्याला एक रस्ता दिसतो, तो समोरच आपल्याला कुशावर्त तलाव याकडे जाणारा रस्ता आहे. तिथून थोडंसं अंतरावर एक 500 मीटर अंतरावरच हा कुशावर्त तलाव आहे, जे की भाविक भक्त येऊन अगोदर या ठिकाणी आंघोळ करतात आणि या आंघोळ करून नंतर देवाचं दर्शन करायला मंदिर परिसराकडे जातात. तर या ठिकाणी आम्ही आलो आणि या ठिकाणी आम्ही दर्शन घेतल्याच्या नंतर आलो, कारण की त्यानंतर आम्ही ब्रह्मगिरीकडे जाणारा रस्ता आहे, त्या रस्त्यावर लगतच हा कुशावर्त तीर्थक्षेत्र आहे, तीर्थराज म्हणून कुशावर्त तलाव. आणि इथे येऊन आम्ही पण हा परिसर पाहिला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथं संपवत आहे. आणि माझा मित्र शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये सिरियसच दिसत आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा.